मुख्याध्यापक तथा प्राचार्य गांधी अँड फुले तांत्रिक विद्यालय गुलाब जिभाऊ खैरनार यांचा सेवापूर्ती आणि गुणगौरव समारंभ कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी धुळे तालुक्यातील आनंदखेडे येथील खेडे विद्याप्रसारक खेडे तालुका जिल्हा धुळे येथील मुख्याध्यापक व प्राचार्य गांधी अँड फुले तांत्रिक विद्यालय व कैलासवासी उद्यान पंडित बापूसाहेब गद माडी गुरुजी कनिष्ठ महाविद्यालय खेडे तालुका जिल्हा धुळे येथील मुख्याध्यापक तथा प्राचार्य प्राध्यापक श्री प्राचार्य श्री गुलाब जिभाऊ खैरनार यांचा सेवापूर्ती व गुणगौरव समारंभ कार्यक्रम आज घेण्यात आला. ते एकूण बत्तीस वर्षाच्या दीर्घ सेवेतून आज सेवानिवृत्त झाले असून त्यांचा सेवापूर्ती कार्यक्रम आज सकाळी नऊ वाजता धुळे तालुक्यातील आनंदखेडे येथील गांधी अँड फुले तांत्रिक विद्यालय खेडे या ठिकाणी प्रांगणात सदर सेवापूर्ती कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला खेडे विद्याप्रसारक मंडळ खेडेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी आप्पासो सुखदेव माडी, कैलासवासी जीभाऊ खैरनार, कैलासवासी गबा नर्मदाबाई खैरनार यांच्या प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून खेडे विद्याप्रसारक मंडळ खेडे तालुका जिल्हा धुळेचे सचिव प्राध्यापक श्री तीर्थदास सुखदेव अहिरे, प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्षा खेडे विद्याप्रसारक संस्थेच्या प्राध्यापिका सौ सुरेखा तीर्थदास अहिरे, उपाध्यक्ष ललित भाऊ सुखदेव अहिरे, कार्याध्यक्ष सुमित कुमार अहिरे, मुख्याध्यापिका श्रीमती रजनी महाजन, रामे तालुका शिंदखेडा मुख्याध्यापक श्री के के नाईक आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर जी जे खैरनार सर यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज पार पडला. यावेळेस त्यांनी संस्थेत एकूण बत्तीस वर्ष या ठिकाणी सेवा दिली. या सेवेतून अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी त्यांनी आपले विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोलाचे असे मार्गदर्शन केले, विद्यार्थी घडवण्याचे कार्य केले. त्यांच्या कार्याला या ठिकाणी उजाळा देत या ठिकाणी सर्व मान्यवरांनी जी जे खैरनार सर यांच्या या कार्याबद्दल या ठिकाणी त्यांची स्तुती केली. केलेल्या कार्याबद्दल त्यांचं या ठिकाणी कौतुक करण्यात आलं. त्याचबरोबर सेवानिवृत्त झाल्याने त्यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आल्या. तर येत्या काळात देखील संस्थेसाठी आपण योगदान द्यावे असे देखील आवाहन या सेवापूर्ती कार्यक्रमाप्रसंगी करण्यात आले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी खेडे विद्याप्रसारक संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच धुळे तालुक्यातील विविध संस्थेतील शिक्षक वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर त्यांनी जे जे खैरनार सर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर जे जे खैरनार सर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाप्रसंगी त्यांनी संस्थेसाठी दीड लाख रुपयाचा निधी या ठिकाणी धनादेश संस्थेचे सचिव तीर्थदास आहिरे यांच्याकडे सुपूर्द केला व संस्थेसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी असल्यास माझ्या परीने मी सोडवेल, जरी आज सेवापूर्ती झालो असलो तरी मी प्रयत्नशील राहील असा विश्वास या ठिकाणी त्यांनी सत्काराला उत्तर देत प्राचार्य श्री गुलाबजीभाऊ खैरनार उर्फ जे जे खैरनार सर यांनी सत्काराला उत्तर दिले.
जबाब त्यांना त्यांना चांगली माहिती आहे. किंवा ते जेव्हा मुंबईला सुद्धा येतात तर त्यांचे असे काही काही कामं जे मी म्हणतो की बाबा दिवतो त्यावेळेला आपल्या मातीचं ऋण लागतं, आपल्याला आपल्या समाजाचं ऋण लागतं, देशाचं ऋण लागतं आणि हे परतफेड करण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करायला पाहिजे. आणि ती काम सर जे इतर ग्रामीण भागातले जसं सरांनी सांगितलं की फार गरज आहे आपल्याला लिटरसी जी इंटरनेट लिटर लिटरसी किंवा कॉम्प्युटर लिटरसी वाढवायची आहे तर मार्गदर्शन फार फार लोकांची एकदम कळकळीची विनंती असते. कोणी अडली अडली अडी अडचणीत सापडलेलं असतं, त्यांचे मार्ग चालत नाहीत आणि या लो-, या लोकांना त्यांनी पुढे आपलं गाईड करायचा प्रयत्न करावा. आणि सग-, एवढं बोलून मी त्यांना सगळ्या पुढच्या आयुष्याच्या सदिच्छा देतो.
एवढंच म्हणेल की आईला त्याच्या तिच्या मुख्याध्यापक जी तिची वाटचाल असणार आहे त्याच्यासाठी पप्पांचा पूर्ण सहभाग लाभो आणि त्यांचं आयुष्य निरोगी आणि सुखाचं जावो. आणि माझं भाषण फक्त दोन गाण्यांच्या ओळीने मी संपवेल की चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. धन्यवाद.
अनुष्ठान में जो उपस्थित है सबको मेरे प्रणाम। मुझे मराठी नहीं आता तो थोड़ी कोशिश करूँगी हिंदी बोलने के लिए, उतना भी अच्छा हिंदी नहीं आते। एक सीख टीचर जो होते हैं उनके आवाज़ जो होते हैं बहुत इम्पोर्टेंट होते हैं, इसीलिए क्योंकि उनके आवाज़ के ज़रिए वो अपना जो नॉलेज सबको बांटते रहते हैं, तो वो नॉलेज आगे जाके काम पे आते हैं। हम सब वो नॉलेज को किसी दूसरे को बांटते रहते हैं। तो उनके लिए दो दो लाइन आ, मैं डेडिकेट करना चाहती हूँ।
गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज़ ही पर याद रहे। उनकी ये जो आवाज़ है सबके कानों पे गूंजेंगे और ये सिक्स जो नॉलेज है वो आ, सब मुझे इतना पता है कि यहाँ पे जितने लोग बैठे हैं सब उनसे कुछ ना कुछ तो ज़रूर सीखे हैं। और यहाँ पे जितने लोग अभी इतनी देर तक आ, उनके बारे में बोल रहे थे, सब उनके आ, उनके साथ बीते हुए एक्सपीरियंस शेअर कर रहे थे। तो आ, हाँ, मुझे बहुत ज़्यादा समझ में नहीं आया, लेकिन थोड़ा थोड़ा जो जितना समझ में आया वो उसमें मुझे समझ में आया कि वो कैसे मतलब एक एक क्लास लेते थे, सब सबका एक्सपीरियंस बहुत अच्छा था इसमें। तो मैं उनके आगे की जो ज़िंदगी है उनके लिए शुभकामना देती हूँ और आई को खूब खूब शुभेच्छा उनकी नई रिस्पॉन्सिबिलिटी के लिए। धन्यवाद.
मी सगळं काही तुला सहकार्य करेन. पण गेले ते प्रपत्र भरलं का माझ्या डोक्यात काही नाही, लगेच यांना फोन. तर या संस्थेने मला मुख्याध्यापक पदाचा मान दिला, ते पण मी फार म्हणजे आभारी आहे सर्वांची, कारण मी या गावाची नातबाई आहे. मा माझं शिक्षण पण वेगळं होतं, बी कॉम घेतलेलं होतं मी अकरावी बारावीला, पण आपणची दूर दूरदृष्टी इतकी होती की त्यांनी आमच्या मामांना पाठवलं घरी एरंडोलला आणि तिला म्हणे ते कॉमर्स वगैरे सोडायचं म्हणे, आपल्याला इंग्लिश इंग्लिश करायचं आहे म्हणे, B A B A B Ed करायचं इंग्लिश आणि आपल्याला शाळेमध्ये शिक्षिका पाहिजे म्हणे. म्हणजे असं ते त्यावेळेस मी तर तेव्हा बारावीच पास झालेले होते, पण आप्पांना एवढं कळत होतं आणि त्यांच्या आशीर्वादानेच आमचं लग्नही या ठिकाणी जमलं आणि सुविद्य अशा प्रकारचे मला जोडीदार लाभले. अतिशय म्हणजे लग्नानंतर दुसऱ्याच वर्षापासून मला वाटतं त्यांना मधुमेह आजाराने ग्रासलं, परंतु आम्ही दोघांनी त्यावर मात केली. त्यांना वेळोवेळी सर्व काही पथ्य पाणी सांभाळणं आणि त्यांचा इतका म्हणजे शाळेतल्या मुख्याध्यापकाला मी घाबरली नाही, पण घरच्या पतिदेवांना फार घाबरली. म्हणजे शाळेमध्ये येताना मला खूप म्हणजे वेळेवर जायला पाहिजे, तुझी दिरंगाई चालणार नाही. आता परवालाच बारा तारखेला थोडासा उशीर होणार होता, पूजा करून उठली, माझी तयारी बाकी होती. मी आर आर देवळे सरांना फोन केला, सर थोडंसं पाच दहा मिनटं पावणे आठला निघू म्हणे, चांगली मुख्याध्यापिका आहे, साडेसातला शाळा आणि पावणे आठला निघू, म्हणजे तिथंच मला बोलायला लागून गेले.
तसं खूप शिस्तबद्ध असे ते वागले, मुलांनाही तसंच संस्कार दिले आणि जो जो आला त्याला समाधानकारक उत्तर देऊन त्याला सहकार्य पण केलं. त्यांचं आयुष्य निरामय जावो आणि मला जास्तीत जास्त या कामामध्ये सुद्धा त्यांचं सहकार्य लाभो आणि सगळ्या माझ्या मामा मामी सगळ्या गावाने मला सांभाळून घ्यावं ही मी विनंती करते. धन्यवाद.
ते सोडून जाण्याची वेळ आहे. सर्वप्रथम ज्या महापुरुषांनी मानवतेसाठी लढा दिला आणि आपल्या ज्ञानाचा वापर त्यांच्या किरणांनी जगाला उजळून लावले, असे महापुरुष क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. त्याचप्रमाणे ज्या वृक्षाखाली आपण या ठिकाणी सेवापूर्तीचा कार्यक्रम करीत आहोत, असे संस्थेचे संस्थापक प्रेरणास्थान कैलासवासी आप्पासाहेब सुखदेव सोमजी माळी, त्याप्रमाणे माझे श्रद्धास्थान ज्यांनी मला घडवलं, माझा पूर्ण शिक्षणाची जबाबदारी ज्यांनी पूर्ण केली ते माझे वडील कैलासवासी जिभाऊ गोविंदा खैरनार, त्याचप्रमाणे गंगा भागवती कैलासवासी नर्मदाबाई जिभाऊ खैरनार, त्याचप्रमाणे तो योगायोग का सेना ज्यांच्यामुळे मी या ठिकाणी सेवा करण्यासाठी रुजू झालो ते कैलासवासी काशीनाथ सयाजी महाजन एरंडोल, या सर्व विभूतींना मी आधी विनम्र अभिवादन करतो. आमच्या संस्थेचे सचिव दादासो टी एस आयरे सर, त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या अध्यक्षा प्राध्यापक सौ सुरेखा तीर्थदास आयरे मॅडम, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष नानासो एल एस आयरे सर, कार्याध्यक्ष सुनील कुमार सुखदेव आयरे सर, तसेच आवर्जून माझ्या आमंत्रणास या ठिकाणी उपस्थित असलेले माझे आप्तेष्ट, माझा वटारगावचा काही जो परिवार आलेला आहे तो पूर्ण परिवार, मित्रमंडळी आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांना आधी नमस्कार करतो. एका डोळ्यामध्ये हसू आहे आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये हसू आहे. हसू या दृष्टिकोनातून आहे की मी ज्या विद्यार्थ्यांच्या समोर बत्तीस वर्ष अध्यापनाचं काम केलं ते विद्यार्थी मला आता दिसणार नाही. दररोजचं अध्यापनाचं काम म्हणजे नियोजित वेळेत शाळेत जाणं आणि ते काम पूर्ण करणं, तर ते माझ्या समोर दिसणार नाही आणि म्हणून ते एक प्रकारे थोडं दुःख वाटतं आणि म्हणून तो एक आसू हा डोळ्यामध्ये सहजगत्या येऊ शकतात. दुसरा जो दुसऱ्या डोळ्यातलं जे काही हसू आहे की आता भरपूर वेळ मिळणार आहे, त्या वेळेचं नियोजन पण करता येणार आहे आणि त्या नियोजनामध्ये अनेक प्रकारच्या काही समस्या असतील. आता बऱ्याचशा वक्त्यांनी माझ्या संदर्भात अनेक प्रकारच्या उपाध्या देऊन माहिती दिली, पण मला हे सर्व करत असताना त्याच्या मागे संस्थेचा फार मोठा भार होता. संस्थेचे पदाधिकारी, सचिव असतील, अध्यक्ष असतील, संचालक मंडळ असेल, यांनी मला कुठलीही गोष्ट करत असताना कुठेही अडवणूक केली नाही. मग शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं काम असेल, आपले जे काही संस्थेचे कणा असतो कणा असतात, लिपिक वर्ग, भाऊसाहेब असतील, वाडेकर भाऊसाहेब असतील, मी माझं काम संपल्यानंतर त्यांच्याजवळ खाली येऊन बसायचो. कुठलंही ऑफिसाचं काम हे सर्व एकदम येत नाही, याच्यामध्ये आपल्याला चिकाटी लागते आणि म्हणून कुठली गोष्ट करत असताना, काम करत असताना मी त्यांच्याजवळ खाली आलो, भाऊसाहेब काय सर असं असं ऑनलाईनच्या बाबतीत बऱ्याचशा जणांनी माहिती सांगितलेली आहे, ती मी माझ्या परीने शेवटच्या क्षणापर्यंत, आणि मी अशी एक ग्वाही देतो की केव्हाही तुम्हाला काही अडचण असेल तर ती अडचण मात्र मी रात्री बेरात्री केव्हाही विचारली तर ती मी करण्यास तयार असेल किंवा त्याला मदत सहकार्य करण्यासाठी मी केव्हाही तत्पर राहील.
यांनाही मी विनम्र अभिवादन करतो.
सन्माननीय व्यासपीठ परिसरातून आलेले शाळेतील संस्थाचालक, आजी माजी मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, संचालक मंडळ, आमच्या शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर वर्ग, गावातील ग्रामस्थ, आलेले नातेवाईक, आप्तेष्ट सर्वांना नमस्कार करतो. आज आमच्या गांधी अँड फुले विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक आणि प्राचार्य गुलाब जिभाऊ खैरनार यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम. ते एकतीस तारखेला रिटायर झाले. त्याच कालावधीत त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होणार होता, पण त्यातच त्यांचं किडनी स्टोनचं ऑपरेशन झालं. तसंच त्यांचे जे काही नातेवाईक आहेत, शालक आहेत, त्यांची जी सुनबाई आहे बांगलादेशाची, त्या सगळ्यांचं नियोजन म्हणून आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांचा हा गुणगौरवाचा कार्यक्रम, सेवापूर्तीचा कार्यक्रम म्हणजे त्यांनी जी आज बत्तीस वर्ष प्राध्यापक म्हणून व दोन वर्ष प्राचार्य म्हणून जवळपास चौतीस वर्ष त्यांनी जी सेवा केली, त्या सेवेची ही पावती. शिक्षक म्हणून, प्राध्यापक म्हणून त्यांनी बत्तीस वर्ष ज्युनियर कॉलेजला बायोलॉजी विषयाचं अध्यापन केलं. पहिल्याने शिक्षक म्हणून ते कसे होते, शिक्षक कसा असावा, त्यांना त्या विषयाचं अतिशय पूर्ण ज्ञान होतं. मुलांना समजेल त्या लेवलवर शिकवणं महत्वाचं असतं. He is the best teacher who goes down at the level of the student. तुम्ही किती बुद्धिवान आहात, किती हुशार आहात हे महत्वाचं नाही. तुमच्या समोर तो विद्यार्थीची लेवल काय आहे त्या लेवलनुसार तुम्हाला त्या शिक्षकाला उतरायला पाहिजे, त्याला कळायला पाहिजे. म्हणून त्यांनी त्या विषयाचं ज्ञान जे आहे, ग्रामीण भागातील मुलं आहेत ज्यांना काही वेळा इंग्रजी लिहिता येत नाही, वाचता येत नाही, पण त्यांना ते कळलं पाहिजे म्हणून अतिशय त्यांच्या स्तरावर येऊन त्यांनी ती शिकवण्याचं काम केलेले आहे. त्याच्या वेळेपासून प्रार्थनेला हजर राहणे आणि ते अकरावी वर्गाचे क्लास टीचर असल्यामुळे पहिला पिरियड घेणे, आणि नंतर पिरियड गॅप गेल्यानंतर दुसरा बारावीचा पिरियड. त्यांना दिवसातून दोनच पिरियड असायचे सायन्सवाल्यांना, एक अकरावी सायन्स, एक बारावी सायन्स आणि प्रॅक्टिकलचे तीन तास, असे पाच तास. पण पहिल्याने काय, त्यांचे पिरियड्स महत्वाचे, तास घेणे, कुठल्याही प्रकारचे काम चुकारपणा नाही शिकवण्यामध्ये नाही, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, वक्तशीरपणा. आणि मग तुमची शिकवण्याचं काम होऊन मग तुम्हाला इतर काय कामं करता येतील. आमच्या इथे असे बरेचसे शिक्षक आहेत की जे शिकवण्याचं काम केल्यानंतर ऑफिसमध्ये, शालेय प्रशासनमध्ये मुख्याध्यापक असतात, त्याला अनेक प्रकारच्या मदत करणे, सहकार्य करणे, सगळे शिक्षक सहकार्य करतात. आणि हे जे काम असतं एक टीम वर्क असतं, संस्थेला मदत करायची म्हणून त्या प्रकार चांगल्या प्रकारची प्रगती होऊ शकते. तेच नाही, सगळेच करतात. दुसरं आपल्याला सांगता येईल कार्यतत्परता. कोणतंही काम असो की ते लगेच झालं पाहिजे. त्यांना खूप, मॅडमने सांगितले की त्यांना खूप घाई असायची प्रत्येक गोष्टीची, पण ती चांगल्या कामासाठी. कुठलंही तुम्हाला परिपत्रक येऊ द्या, आल्याबरोबर त्या परिपत्रक त्याची माहिती देणे. कुठलंही समजा कार्यालयाचं, शिक्षणाधिकारी कार्यालयाचं जर काही पत्र आलं, काही माहिती आली, लगेच माहिती भरून पाठवणे. काही वेळा ते काय करतात, नुसते आलं की लगेच हे करा ते करा. बऱ्याच वेळा ते काय करतात, स्वतःपेक्षा ते दुसऱ्यांना सल्ला द्यायचे, उपदेश करायचे. म्हणून कार्यतत्परता हा एक विषय आहे. दुसरी त्यांच्यामध्ये गुण आहे चिकाटी. आता ऑफिसमध्ये जाणे ही सोपी गोष्ट नाही. जे आता इथे मुख्याध्यापक असतील किंवा जे प्रशासनामध्ये असतील किंवा काही शिक्षकांना ज्या अडचणी असतील आणि तुम्ही कार्यालयामध्ये जा तर तिथलं जर पाहिलं तर त्या ठिकाणी अनेक अडचणी असतात, थांबावं लागतं, चिकाटी लागते, काम होत नाही. पण त्यांना मात्र ते तिथं तासन तास थांबायचे. पण एक गोष्ट की आपलं काम बुडवून नाही. काही वेळा काय करतात लोक, आपलं शिकवण्याचं काम सोडून ऑफिसमध्ये थांबतात, पण पहिल्याने इथे आपलं काम आणि नंतर दुपारून विचारून जाऊन मग ते काम करणे. पण दोष देऊन नाही जायचं की इथं शिकवलं जात नाही, मला मुलाला वाचता येत नाही. तुझा मुलगा जर आठवीपर्यंत आला, तुझा मुलगा दहावीपर्यंत आला, तुझ्या मुलाला वाचता येत नाही, आताच वाचता येत नाही का? ते दहा वर्ष काय केले तू पालक म्हणून? आपली जबाबदारी नाही फक्त शाळेवर दोष द्यायचा, फक्त शाळेची जबाबदारी नसते, तर पालकाची जबाबदारी असते की अधूनमधून यावं, भेटावं. आणि ती भेटून जर काही तक्रारी असतील, काही जर त्रुट्या असतील तर आपण त्रुट्या दूर करू शकतो. म्हणजे तुम्ही त्रुट्या दाखवणं म्हणजे ही काही शाळेविरुद्ध तक्रार नाही.